आज बनवणार आहोत ताज्या हिरव्या वाटणातील वाटाणे भात. हा भात चवीला खूप अप्रतिम लागतो. तुम्ही भाताचे खूप सारे प्रकार खाल्ले असतील, खिचडी, पुलाव खाल्ला असेल, पण हा जो वाटाणे भात आहे आपण याला हिरव्या वाटणात बनवलेला आहे आणि फक्त हा तुम्ही तुपासोबत जरी खाल्ला ना तरी याची चव अप्रतिम लागते. आता मार्केटमध्ये या दिवसात ताजे वाटाणे खूप मिळतात, तर हा सीझन जाण्या अगोदर तुम्ही एकदा तरी नक्कीच करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आता मस्त मोकळा फुललेला असा हा वाटाणे भात करणं खूप सोपं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sukumari's Kitchen Marathi. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. तर इथे मी अर्धा किलो इतका बासमती तांदूळ घेतला, अर्धा तास मी भिजत ठेवलेला. त्यानंतर एका चाळणीमध्ये पूर्ण पाणी निथळत ठेवलं. तर तांदूळ भिजवण्या अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तुम्ही जर कोलम तांदूळ घेतला किंवा मग तुकडा तांदूळ घेतला असेल तर त्याला इतका वेळ भिजवायची गरज नाही. तुकडा तांदूळ हा फक्त पाण्यातून काढून नितळत जरी ठेवला तरी चालेल. आता इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत. तेजपत्ते दोन घेतलेले आहेत, लवंगा घेतलेले आहेत पाच ते सहा, काळी मिरी, दालचिनीचा एक तुकडा आणि दोन हिरवी इलायची घेतलेली आहे. मी वाटाणे घेतले एक मोठा कप आणि दोन मोठे कांदे असे उभे कट करून घेतलेले आहेत. वाटाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याचं प्रमाण घेऊ शकता. हा वाटाणे भात असल्यामुळे मी इथे भरपूर वाटाणे वापरणार आहे. आता बघूयात इथे हिरव्या वाटणासाठी आपण कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता घेतलेला आहे. गरम मसाला एक चमचा घेतला, अर्धा लिंबाचा रस, दीड चमचे मीठ घेतलेला आहे, लसूण पाकळ्या सात ते आठ घेतलेल्या आहेत आणि दोन अद्रकचे तुकडे. आता याचं वाटण बनवण्यासाठी आपण एका मिक्सर ग्राइंडरमध्ये भरपूर कोथिंबीर घेतली, कढीपत्ता घ्यायचा आहे, दोन मिरच्या, लसूण घ्यायचा आहे आणि अद्रक. यामध्ये साधारण तीन ते चार चमचे घालून आपण याची छान पेस्ट बनवून घेणार आहोत आणि आपलं हिरवं वाटण तयार होईल. तुम्ही बघू शकता हे वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे. आता याला एका वाटीमध्ये काढून बाजूला ठेवून देऊ. आता गॅस ऑन करून एक चमचा इतकं मी तूप घेतलेलं आहे आणि साधारण दोन ते तीन चमचे इतकं आपण तेल घेणार आहोत. तुपामुळे आपल्या भाताला छान असा फ्लेवर येतो आणि आपला भात मोकळा सुटसुटीत होण्यासही खूप मदत होते. आता हे गरम झाल्यानंतर त्यामध्ये सगळे कच्चे मसाले घालणार आहोत.
यानंतर घालायचा आहे कट केलेला कांदा. आता कांदा छान परतून घ्यायचा. दोन ते तीन मिनिट आपण छान गोल्डन होईपर्यंत कांदा परतून घेतलेला आहे. यानंतर यामध्ये घालायचे आहेत वाटाणे. वाटाणे देखील परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपण तयार केलेलं वाटण घालूया. आता छान याला तेल सुटेपर्यंत हे आपण परतून घेणार आहोत. साधारण तीन ते चार मिनिट याला आपण परतून घेतलं. आता या स्टेजला आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. पाणी किती घालायचं आहे, जेवढा आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच्या डबल प्रमाणात आपण पाणी घालणार आहोत. म्हणजे आपण एक कप तांदूळ घेतला असेल तर दोन कप इतकं पाणी घालायचं आहे. पाणी घालून मिक्स करूया. आता घालायचा आहे लिंबाचा रस आणि याला छान उकळी घेतलेली आहे आपण. आता या स्टेजला यामध्ये तांदूळ घालायचा आहे. तांदूळ मिक्स करून घेऊया. आता गॅसची फ्लेम ही एकदम मीडियम ठेवायची आणि हे असं शिजत ठेवायचं आहे, याला झाकून ठेवायचं नाही. मीठ घालूयात, गरम मसाला मसाला यात मिक्स करूया आणि यामधलं बऱ्यापैकी पाणी आटेपर्यंत याला असंच उघडं शिजत ठेवूया. आता तुम्ही बघू शकता तीन ते चार मिनिटातच यातलं बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे, फक्त इतकंसं पाणी राहिलेलं आहे. तर आता या स्टेजला आपण याला झाकून ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम मीडियम करायची आणि याला पाच मिनिटासाठी आपण कमी आचेवरती शिज असंच झाकून ठेवलेलं. आणि तुम्ही बघू शकता आपला भात हा छान फुललेला आहे. तीन ते चार मिनिटातच हा शिजतो, कारण आपण याला अर्धा तास आधी भिजत ठेवलेलं. आता घालायचे आहे कोथिंबीर. आता कढईच्या तळापासून याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं, कारण शिजताना बऱ्यापैकी वाटाणे हे वरती येतात.
आणि हा थोडासा ओलसर वाटतोय तर गॅस बंद करायचा आणि पाच मिनिटांसाठी आपण याला झाकून ठेवलं होतं. आणि पाच पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपण फक्त वाफेवर हा झाकून ठेवलेला भात किती मोकळा, सुटसुटीत आणि किती छान फुललेला आहे. हा सीझन जाण्या अगोदर हा वाटाणे भात तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.